नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, सुजाता स्पायसेस या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण upvasachi kachori बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: उकडून किसून घेतलेला बटाटा आहे, साबुदाणा पीठ आहे, खोबरं, ओलं खोबरं आहे, मिरचीचा ठेचा घेतला आहे, 3-4 मिरच्याचा ठेचा आहे, जिरं, मीठ, साखर, आमचूर पावडर आणि शेंगदाण्याचं कूट. हे साहित्य आपल्याला फिलिंगसाठी लागणार आहे. आपण ओलं खोबरं घेऊया, 2-3 चमचे, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, जिरं, मिरचीचा ठेचा, हे आमचूर पावडर, साखर आणि मीठ. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कचोरीमध्ये फिलिंगसाठी. आता आपले कचोरीची फिलिंग, आतमध्ये फिलिंग करायची ती तयार आहे. आता आपण बटाट्याची पारी बनवायची आहे. त्यासाठी आपण बटाटा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालून घेते बाइंडिंगसाठी आणि मीठ घालून घेते. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये फिलिंग टाकून व्यवस्थित बंद करून घ्यायची. आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये घोळून आणखीन एक बनवून दाखवते.
आता आपल्या कचोरी बनवून तयार आहे, तर आपण तळून घेणार आहोत. आता आपलं कचोरी तळून झाले, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेली आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली कचोरी.